तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season five तर प्रचंड गाजतोयच. सोशल मीडियावर प्रेक्षकांमध्ये म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभर त्याची चर्चा आहे. डेली होणारे टास्क, भांडण, राडा, सदस्य हे प्रत्येक प्रेक्षकांना आवडतंय. आणि आता जे उरलेले सदस्य आहे ना, त्यांना विनर ठरवण्यात काहीच हरकत नाही, कारण आता एंड पर्यंत उरलेले दिवस आहेत, त्या एंड पर्यंत येणं, स्वतःच्या माइंडनी खेळणं हे खरंच प्राऊड मुवमेंट आहे त्यांच्यासाठी. आणि त्यासोबतच जो भाऊचा धक्का आहे तो पण प्रेक्षकांना खूप आवडत होता. रितेश देशमुख हा नवीन होस्ट आहे, त्याची होस्टिंग, ते जे कोणाला सपोर्ट करतात, ओरडतात वगैरे, हे सुद्धा प्रेक्षकांना बघायला खूप आवडत होतं. त्यासोबतच ह्या सीझनची मागील सीझन पेक्षा टीआरपी सगळ्यात टॉपला आहे. तर Bigg Boss Marathi season five बद्दल एवढ्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी असतानाच सोशल मीडियावर ना एका वेगळ्याच चर्चेला उधाण आलंय, ते म्हणजे बिग बॉस मराठी लवकरच बंद होणार आहे. सोशल मीडियावर ना एक बातमी सध्या खूपच व्हायरल होते, ते म्हणजे Bigg Boss Marathi season five हा शंभर दिवसात पूर्ण न होता सत्तर दिवसातच रॅपअप होणार आहे. तर यामागचं नक्की ठोस कारण काय हे अजून समोर आलं नाही आहे, पण याबाबतच सोशल मीडिया वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. ते म्हणजे Hindi Bigg Boss season eighteen लवकरात लवकर येणार आहे आणि असं म्हणतात की बिग बॉस मराठी सीझन फाय चा ग्रँड फिनाले आहे आणि हिंदी बिग बॉस सीझन एटीन चा ग्रँड प्रीमियर हा एकाच दिवशी घडणार आहे. आणि त्यासोबतच आता रितेश देशमुख होस्टिंग करत नाही आहेत, मग ते परत येणार नाही का? तर या सर्व कारणांमधून ठोस कारण अजून समोर आलं नाही आहे, पण या कारणांमधूनच कोणतं कारण असू शकतो असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.